नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की पोलीस भरतीची पंधरा एप्रिल ही शेवट तारीख आहे, परंतु परीक्षा कधी होणार आहे हा प्रश्न आता आपल्याला पडलेला आहे. तर मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुका एप्रिल मे महिन्यामध्ये होणार आहेत. सध्या आचारसंहिता व लोकसभेच्या निवडणुकीमुळे पोलीस दलातील सर्व घटक बंदोबस्त आणि कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी प्रयत्न करत आहेत. निवडणुकांचा निकाल चार जूनला लागणार आहे. त्यानंतरच आपण म्हणू शकतो की भरतीसाठी जी प्रक्रिया आहे ही चालू होणार आहे. आता मित्रांनो, जून जुलै जो महिना आहे हा पावसाचा महिना आहे, तर ऑगस्ट सप्टेंबरमध्ये तुमचं ग्राउंड जाण्याची शक्यता आहे. आता मित्रांनो, तुमच्याकडे प्रॅक्टिससाठी एक ते दीड महिना शिल्लक आहे, कारण मित्रांनो पावसामध्ये तुम्हाला प्रॅक्टिस करता येणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे सध्या ऊनसुद्धा जास्त आहे, त्याच्यामुळे तुम्हाला सकाळी आणि संध्याकाळी प्रॅक्टिस करायला चान्स आहे. आता मुदत वाढवल्यामुळे अर्जसुद्धा भरपूर आलेले आहेत, या कारणामुळे कॉम्पिटिशनसुद्धा टफ होणार आहे. तर मित्रांनो, बारा नंतर तुम्ही पेपरचा अभ्यास करा व दुपारी चार नंतर ग्राउंडवर प्रॅक्टिस करण्यासाठी जाऊ शकता. काही जरी शंका मित्रांनो तुम्हाला जर असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आपल्या चॅनलवरती वन लाईनर टाकायला सुरुवात केलेली आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.